पुणे पुस्तक महोत्सवातील दालनांमध्ये असलेली पुस्तके पाहणे, पुस्तकांची खरेदी, सांस्कृतिक कार्यक्रम, वैविध्यपूर्ण उपक्रमांना पुणेकरांनी तुडुंब गर्दीने प्रतिसाद दिला. त्यामुळे पुणेकरांचा रविवार खऱ्या अर्थाने प्रसन्नरित्या साजरा झाला. राष्ट्रीय पुस्तक न्यासाच्या वतीने फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर पुणे पुस्तक महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. महोत्सवात रविवारी लहान मुलांसाठी the magic of words हे स्टोरी टेलिंगचे सत्र, ओरिगामी कार्यशाळा, ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर माधवी वैद्य यांचा सुट्टी आली सुट्टी आली हा कार्यक्रम, यंग पिकासोज ही इलस्ट्रेशनची कार्यशाळा, टॅलेंट हंट रुचा लिमये यांचा अ सिम्बायोसिस ऑफ वर्ल्ड लिटरेचर, सायंकाळी शक्तिदात्री the liberation of Sita अशी विविध सत्रे झाली. तर तुकाराम दर्शन हे महानाट्यही सादर झाले. रविवारच्या सुट्टीचा योग साधून मोठ्या संख्येने पालक मुलांना घेऊन महोत्सवात दाखल झाले. सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घेत त्यांना प्रतिसाद दिला. तसेच स्टोरी टेलिंग, इलस्ट्रेशन्सची कार्यशाळा, टॅलेंट हंट अशा कार्यक्रमांमध्ये मुले उत्साहात सहभागी झाले. महोत्सवात असलेल्या विविध भारतीय भाषांमधील पुस्तकांची 200हून अधिक दालने फिरून पुस्तकांची खरेदीही आवर्जून करण्यात आली. या प्रदर्शनात धार्मिक, आध्यात्मिक, साहित्यिकांच्या पुस्तकांपासून ललित साहित्य, अनुवाद, स्पर्धा परीक्षा, शिक्षण, अभियांत्रिकी, तंत्रज्ञान अशा विविध विषयांवरील पुस्तकं उपलब्ध आहेत. त्यामुळे पालक, मुले, युवा वर्ग या पुस्तकांमध्ये दिवसभर रमून गेले. त्यामुळे पुस्तक महोत्सवाला रविवारी प्रचंड गर्दी झाली होती.
आठवडाभरासाठी जे पुस्तक प्रदर्शन सुरू झालं आहे ते खूप फायदेशीर आहे. वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं इथे पाहायला मिळत आहेत. वेगवेगळ्या भाषेची पुस्तकं इथे आहेत. मुलांनाही छान वाटतं आहे. वेगवेगळ्या विषयांवर आधारित पुस्तकं इथे मिळत आहेत. शिवाजी महाराजांचे काही काही आहेत चरित्र, ते पाहायला मिळत आहेत आणि पुस्तकं छान छान आहेत. मुलांना फार आवडलेली आहेत खरेदीसाठी.
यहाँ पे आने के बाद I think for the first time मैंने देखा कि इतनी सारी वैरायटी ऑफ बुक्स है, राइट? बहुत सारे स्टॉल्स हैं. तो पहले जब हमने एंटर किया तो क्रॉसवर्ड में हमने एंटर किया था, फिर ये जो बाकी सारे स्टॉल्स हैं, तो अभी जो तीसरी स्टॉल थी इस लाइन में, तो वहाँ पे जो भी हमें बुक पसंद थी वो सारे बुक्स हमको मिले, all by different categories. In fact यहाँ आने के बाद मैंने एक्सपेक्ट नहीं किया कि इतने सारे लोग रहेंगे यहाँ पे, राइट? सो मुझे लगा कम रहेंगे, तो इतने सारे लोग, तो मैं अपनी वाइफ को बता रहा था कि पढ़ने के लिए लोगों में इतनी क्यूरियोसिटी है, मतलब, राइट? सो भले सोशल मीडिया है, बुक्स है, ऑनलाइन बुक्स है, but I think people still prefer कि हैंड रिटन बुक्स को पढ़े और मैं भी अपने बच्चों में यही हैबिट देना चाहता हूँ.
खूप छान प्रदर्शन होतं हे. एवढी माहिती भेटली, एवढी पुस्तकं भेटली, वेगवेगळ्या प्रकारची आहेत, एवढी आपल्याला कल्पना पण नव्हती तेवढी पुस्तकं इथे आहेत. वेगळ्या वेगळ्या बघायला भेटले, खरेदी करायला भेटले, छोटे छोटे पुस्तकं वाचायला म्हणा, पिक्टोरियल म्हणा, सगळं भेटलं. खूप छान आवडलं. मी 2-3 पुस्तकं खरेदी केली. स्वामी विवेकानंदांची होती. फर्स्ट स्टॉल होता राजेंद्र सिंगजी महाराज, त्यांचं मी पुस्तक खरेदी केलं. एक फोटो होता स्वामी समर्थांचा, तो पण घेतला मी. इथे नक्की एकदा विशेष भेट द्या. आपण पुस्तकं फोनमध्ये आजकाल वाचत असतो, पण इथे येऊन जो वेगळा एन्व्हायरमेंट आहे, माहोल आहे ना, त्याचा खरंच खूप वेगळा आनंद आहे. एकदा नक्की भेट द्या सर.
मी चाइल्ड सायकोलॉजिस्ट आहे.
आणि मी माझ्या मुलीसाठी, तिला हिंदी भाषा आवडायला लागली आहे, तर तिच्यासाठी खूप सारे हिंदी पुस्तकं घेतली आहे. थोडी मासिकं बघितली. किशोर पण आहे एक मासिक, छान आहे. एकलव्य फाउंडेशनची आहे पुस्तकं, ती घेतली. आणि एक छान कॅलेंडर आहे ते, त्याच्यात सगळ्या एव्हरी डे सायन्सचं ना the importance, त्या डेचं इम्पॉर्टन्स, तो एक कॅलेंडर घेतला आहे. छान आहे सगळं. टुडे is the age के बुक्सपासून आपण स्क्रीनकडे वळत चाललो आहे, not only the adults but children also. आणि